नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पडणारा तुफान पाऊस म्हणजे दसऱ्याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाडा, सोलापूर या भागामध्ये जो प्रचंड पाऊस पडला आणि त्या पावसामुळे शेतकऱ्यांची जी अतोनात हानी झाली आणि त्याच दरम्यान दसरा आला आणि दसऱ्याच्या निमित्ताने होणारे पारंपरिक मेळावे, मग दोन शिवसेनेचे मेळावे झाले. नागपूरला मोहन भागवत यांचा राष्ट्रीय संघाचा मेळावा, त्याचप्रमाणे धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने दीक्षाभूमीवर असणारा मेळावा आणि मराठवाड्यात बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे, धनंजय मुंडे व जरांगे पाटील यांचा मेळावा. तर या संदर्भामध्ये अजूनही चर्चा चालू आहे. तर या अगोदर मी दसरा मेळावा जो संपन्न झाला माननीय उद्धव ठाकरे साहेब यांचा शिवाजी पार्क येथे, त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवला. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्या वतीने गोरेगाव मुंबई येथे झालेला जो मेळावा होता त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला. आणि आज मी आपल्याशी बोलत आहे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांनी जो मेळावा घेतला त्या संदर्भामध्ये आणि त्याचबरोबर त्याच दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी नारायणगडावर घेतलेला जो मेळावा त्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करत आहोत. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे पंकजा मुंडे किंवा मनोज जरांगे पाटील या दोन नेत्यांच्या संदर्भामध्ये आपण ज्यावेळेला भाष्य करू त्यावेळेला प्रामुख्याने पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत आणि या पंकजा मुंडे विशेषतः वंजारी समाजाचं नेतृत्व करणाऱ्या नेत्या म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. म्हणजे गोपीनाथ मुंडे यांनी समस्त बहुजन समाजाला म्हणजे ओबीसी समाज असेल किंवा समस्त बहुजन समाजाला त्यांनी भाजपमध्ये आणून सोडलं, परंतु आजच्या घडीला त्यांची कन्या पंकजा मुंडे या पूर्ण महाराष्ट्रव्यापी नेत्या आहेत किंवा महाराष्ट्राला त्या प्रचंड काहीतरी वैचारिक भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये त्यांच्यामुळे काही फार मोठं परिवर्तन होईल अशी आशा बाळगणे थोडंसं चुकीचे ठरेल. कारण पंकजा मुंडे यांना काही मर्यादा आहेत आणि त्या बाकी वंजारी समाजाचं नेतृत्व करतात असं म्हणायला वाव आहे. तर आणि दुसऱ्या बाजूला एक एकजातीय एक जातीय एका जातीसाठी लढणारा नेता म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि तेही ओबीसी कोट्यातून मिळावं यासाठी संघर्ष करणारा आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोकण जर सोडलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोकण सोडलं तर मरो मनोज जरांगे पाटील यांच्यामागे मराठा समाजातील जो धनिक वर्ग आहे, मराठा समाजामधील जो बागायत वर्ग बागायतदार आहे, मराठा समाजामध्ये ज्यांचे ज्यांचे प्रचंड मोठे मोठे बंगले आहेत, ज्यांचे मोठे मोठे धंदे आहेत, असा समाज असे लोक देखील मना मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत आणि ते त्यांच्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला रसद पुरवतात. आणि त्याचप्रमाणे जो मध्यमवर्गीय शेतकरी मराठा समाज आहे किंवा गरीब मराठा समाज आहेत, हे तरुण देखील मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आशेने पाहतात आणि त्यांना असं वाटतं की हा एक निस्वार्थी नेता आहे आणि जीवाची पर्वा करत नाही आणि जीवाची बाजी लावून ते आपल्यासाठी आंदोलन करतात. म्हणून मराठा समाजातील गरीबातला गरीब मराठा तरुण देखील मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभा राहिला आहे. परंतु कोकणात बाकी मनोज जरांगे पाटील यांना फारसं समर्थन नाही, कारण मरा कोकणामध्ये असणारे राणे हे स्वतःला शहाण्णव समजतात. कोकणामध्ये असणारे चव्हाण असतील किंवा सावंत असतील किंवा इतर नेते असतील, ते बाकी स्वतःला शहाण्णव कुळी समजतात आणि ते स्पष्ट सांगतात की आम्हाला आरक्षण नको आहे आणि म्हणून कोकणामध्ये मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला फारसा पाठिंबा नाही. तर असे या दोन नेत्यांची आपण या ठिकाणी एक थोडीशी त्यांच्याबद्दल आपण माझ्या पद्धतीने मी एक व्याख्या केलेली आहे आणि त्यांचे जे मेळावे संपन्न झाले. तर या मेळाव्यामध्ये आता पहा, मनोज जरांगे पाटील यांची जी भाषा आहे ती भाषा अनेकांना आवडत नाही, अत्यंत खालच्या भाषेत ते बोलतात आणि विशेषतः ज्या ओबीसी समाजाचा नेता म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं ते छगन भुजबळ. हे छगन भुजबळ प खरं म्हणजे शिवसेनेतून त्यांची सुरुवात झाली. अनेक त्यांनी पदं भोगलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, महापौर राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत आणि त्या छगन भुजबळांचं एक चांगलं वक्तृत्व आहे आणि ओबीसी समाजामध्ये त्यांचं चांगला त्यांना एक मान आहे किंवा त्यांची एक ओळख आहे आणि त्यांच्याकडे असणारा अभ्यास आणि चांगलं असणारं वक्तृत्व, एक एक चांगल्या प्रकारचं वक्तृत्व कधी निर्माण होतं तर त्या नेत्याचं किंवा त्या व्यक्तीचं अभ्यास आणि त्या व्यक्तीचं वाचन आणि प्रचंड व्यासंग असला तरच चांगल्या प्रकारचा वक्ता तयार होतो. आणि म्हणून थोडंफार म्हणजे भुजबळ साहेबांचं वाचन लेखन असावं, वाचन असावं आणि म्हणून ते चांगले वक्ते आहेत. आणि त्याविरुद्ध विशेषतः मनोज जरांगेंची जी भाषा आपण पाहिली तर त्यांचं लक्षात येतं की फार शिक्षण नसावं किंवा त्यांचं वाचन नसावं, हे बाकी अनेकदा सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून परंतु त्यांनी जी त्यांच्या मराठा समाजासाठी जी भूमिका घेत भूमिका घेतली आहे तर त्यासाठी मराठा समाजातील तरुण बाकी त्यांच्यासाठी वेडे झालेले आहेत आणि त्यांच्या त्यांच्या शब्दासाठी मराठी तरुण कुठलीही भूमिका घ्यायला तयार असतात आणि त्यामुळे मराठा तरुण मनोज जरांगे पाटील यांच्यामागे उभा असल्यामुळे आंदोलन त्यांचे मोठे मोठे होतात. परंतु त्यांची जी भूमिका आहे की म ओबीसी कोट्यातूनच मराठ्यांना आरक्षण द्यावं याबद्दल बाकी वाद आहे आणि कानून कायद्याचा प्रश्न आहे आणि त्यासाठी वाद आहे. आणि त्या ओबीसी कोट्यातून जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ओबीसी ओबीसीमध्ये काही शिल्लक राहणार नाही किंवा ओबीसी अन्याय होईल अशा पद्धतीने त्यांची भूमिका असते. आणि म्हणून छगन भुजबळ असतील हे त्या गोष्टीला विरोध करतात. छगन भुजबळ म्हणतात की आम्हाला मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध नाही, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये अशा पद्धतीची भूमिका छगन भुजबळ घेतात. आणि मग म्हणून छगन भुजबळवर मनोज जरांगे हे खालच्या भाषेमध्ये तुटून पडतात, हे आतापर्यंत आपण पाहिले आहे. आणि आता बाकी पंकजामुळे मुंडेंनी घेतलेला जो दसरा मेळावा आहे त्याच्यामध्ये त्यांनी गॅ जे हैदराबाद गॅजेट म्हटले जाते सातत्यानं त्याच्या संदर्भात काही भाष्य केलं किंवा त्यांचंही देखील तेच म्हणणं आहे की मराठ्यांना यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण नको. आणि त्याचप्रमाणे पंकजा मुंडे यांचे चुलत भाऊ धनंजय मुंडे यांची ती तीच भूमिका आहे आणि त्यांनी ती भूमिका त्या ठिकाणी त्या मेळाव्यात मांडली आणि म्हणून त्या ठिकाणी वैतागलेले मनोज जरांगे हे बाकी आता छगन भुजबळसारखंच धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर खालच्या भाषेत टीका करू लागलेले आहेत, हे देखील आपल्याला जाणवते. तर बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, या मेळाव्याच्या निमित्ताने पंकजाताई मुंडे यांनी घेतलेल्या मेळाव्यामध्ये त्यांचे चुलत भाऊ धनंजय मुंडे यांना देखील निमंत्रित होतं आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी मोठं भाषण केलं, प्रभावी भाषण केलं आणि त्यांना एक प्रकारची संधी मिळाली की त्यांच्यावर जे सरपंच हत्याकांडामध्ये सामील झालेले जेवढी काही त्यांची जी गँग आहे ते सर्व मंडळी ही धनंजय मुंडे यांच्या ओळखीची आहेत आणि त्या संदर्भामध्ये मग त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला लागला. ही सगळा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्यावर खूप अन्याय झाला, मीडिया माझ्या मीडियाच्या माध्यमातून माझी खूप इन्क्वायरी झाली आणि माझ्यावर अन्याय झाला आणि त्या प्रकारे माझा काय संबंध नाही. आणि जे त्या ठिकाणी सरपंच साहेबांच्या हत्येच्या नंतर जो प्रकार झाला तर त्या संदर्भामध्ये अनेकजण म्हणजे मनोज जरांगे पाटील हे डायरेक्ट धनंजय मुंडे यांचं देखील नाव घेतात आणि त्या संदर्भामध्ये बाकी ते निमित्त साधून धनंजय मुंड्यांनी त्या पंकजाताई मुंडे यांच्या मेळाव्याचा फायदा घेऊन त्यांनी त्यांची बाजू का बाजू मी कसा सेफ आहे, मी माझा कसा संबंध नाही त्या गुंड लोकांशी, माझा कस कसा संबंध नाही सरपंच हत्याकांडामधील त्या गुन्हेगारांशी, अशा पद्धतीचं त्यांनी त्यांची शेरशायरी करून त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं मोठं भाषण केलं. आणि विशेष म्हणजे त्या पंकजाताई मुंडे यांच्या मेळाव्यामध्ये एक फोटो झळकले गेले. पहा, म्हणजे जो माणूस आता जेलमध्ये आहे आणि ज्या माणसाच्या ज्यांचे जवळचे सहकारी होते ते देखील त्या सरपंच हत्याकांडामधील हत्याकांडामध्ये त्यांच्यावर संशय आहे, आता सध्या ते जेलमध्ये आहेत. तर ते जे वाल्मिक कराड नावाचे जे ग्रस्त आहेत तर ते वाल्मिक कराड नावाचे ग्रस्तांचे फोटो त्या पंकजाताई मुंडे यांच्या मेळाव्यामध्ये झळकले गेलेले आहेत. म्हणजे पहा, मराठवाड्यामध्ये खरं म्हणजे त्या वाल्मिक कराडवर अनेक गुन्हे आहेत की ज्या वाल्मिक कराडनी अब्जाधीशी अब्जावधीची त्यांची संपत्ती आहे मराठवाड्यामध्ये आणि त्या वाल्मिक कराड आता सध्या जेलमध्ये आहेत. आणि त्या वाल्मिक कराडचे देखील त्या मेळाव्यामध्ये पंकजाताई मुंडेंच्या मेळाव्यामध्ये फोटो झळकले. ही एक घटना त्या मेळाव्यामध्ये झाली आणि त्याचप्रमाणे त्या मेळाव्यामध्ये तरुणांनी खूप धांगडधिंगाड केला आणि मेळाव्यामध्ये बेशिस्त वर्तनेचे अनेक मंडळी आली होती, हे पंकजाताई मुंडे यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. तर आपण असं म्हणू शकतो की पंकजाताई मुंडे यांनी महाराष्ट्राला त्या मेळाव्याच्या निम मेळाव्याच्या माध्यमातून काय दिलं आणि मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्राला त्या त्यांच्या नारायणगडच्या मेळाव्यामधून काय दिलं, तर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला काय दिलं नाही, तर त्यांनी त्यांच्या जातीचं प्रदर्शन त्या ठिकाणी विशेषतः केलं असंच म्हणावं लागेल. कारण आता काय झालं आहे की महापुरुषांनी जाती अंतांची लढाई लढले किंवा जाती अंत झाला पाहिजे, या जाती नष्ट झाल्या पाहिजे, एक समाज झाला पाहिजे, समता स्वातंत्र्य बंधुभाव आणि सर्व भारतीय एक असं झालं पाहिजे. आणि जसं जसं एक आधुनिक युग येत आहे, डिजिटल युग आहे आणि एक प्रचंड क्रांती झाली आहे, परंतु जाती संस्था बाकी मोठे मोठे झालेले आहेत. प्रत्येकजण आपापल्या जातीला आपापल्या जाती वर्चस्व आणि जातीचं महत्त्व आणि जातीचे नेते तयार झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे महापुरुषांनी पाहिलेल्या जाती अंत यांची जे स्वप्न होती त्या स्वप्नांचं काय झालं असा देखील आता प्रश्न निर्माण होऊ लागलेला आहे. कारण प्रत्येकाने आपापल्या जातीचा म्हणजे वंजारी समाजाचा म संत म्हणजे भगवान बाबा किंवा बंजारा समाजाचा न संत किंवा प्रत्येकाने आपापले संत एक पुढे आणलेले आहेत. अर्थात जे संत आहेत ते त्यांच्या अभ्यासानुसार, त्यांच्या तपश्चर्येनुसार, त्यांच्या साधनेनुसार त्यांनी सर्व समाजासाठी संदेश दिलेला आहे. सर्व संतांनी महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी, महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मासाठी त्यांनी संदेश दिलेला आहे आणि त्यांनी त्यासाठी कार्य केलेलं आहे. परंतु केवळ त्या जातीमध्ये जन्मला आहे म्हणून त्या जातीचे पुढारी त्या त्या संतांना पुढे आणत आहेत आणि त्या जातीचे प्र ते त्या जातीचेच आहेत असं एक प्रकारची भा एक वातावरण निर्मिती होऊ लागली आहे. परंतु संत हे एका जातीचे नसतात. संतांनी सर्वच समाजासाठी काम केलेलं असतं आणि म्हणून अशा पद्धतीचे एक वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. तेव्हा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे विरुद्ध जरांगे पाटील हा सामना आणि त्या अगोदर होता जरांगे पाटील विरुद्ध छगन भुजबळ किंवा छगन भुजबळ विरुद्ध जरांगे पाटील असा सातत्याने सामना महाराष्ट्राला ऐकायला मिळायचा. आता त्याच्यामध्ये जरांगे पाटील हे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावर देखील प्रखर टीका करू लागलेले आहेत. तर तो देखील सामना ए यापुढील काळामध्ये कशा पद्धतीने महाराष्ट्र पाहिल हे आपल्याला पाहावं लागेल. आणि यापुढील काळामध्ये जसं मी म्हटलं होतं की मी हे जे व्हिडिओ बनवत आहे तर एक व्हिडिओ मी बनवणार आहे माननीय मो मोहन भागवत यांचा, कारण आर एस एस म्हणजे राष्ट्रीय संघ या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या आर एस एस आणि मोहन भागवत यांनी देखील नागपूरमध्ये भाषण केलं आणि ते भाषण अत्यंत प्रभावी आणि संपूर्ण मोठं भाषण. तर त्या भाषणाच्या संदर्भात देखील मी पुढील व्हिडिओ बनवणार आहे. तरी बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा व आपण पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.